मुली या सर्व स्तरात बाजी मारून स्वतःबरोबरच घरच्यांचे नावही उंचावतात. प्रत्येक क्षेत्रात उंच भरारी घेण्यासाठी अफाट कष्ट देखील करतात. असेच अफाट कष्ट स्नेहा लोकरे हिने सुद्धा केली आहेत. बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात पोलीस कर्मचारी म्हणून कामगिरी बजावणाऱ्या पोलीस हवालदार नवनाथ लोकरे यांची मुलगी स्नेहा लोकरे हिने तिच्या कर्तबगारीने सर्वांची मान उंचावली आहे. वडिलांप्रमाणेच तीही आता कर्तबगार झाली आहे. दुर्गामाता कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ विजयदुर्ग यांच्या माध्यमातून आणि किल्ले विजयदुर्ग समितीच्या सहकार्यानं विजयदुर्गमध्ये भव्य खुली मॅरेथॉन जलतरण स्पर्धा घेण्यात आली. वाघोटन खाडीमध्ये तीस किलोमीटर झालेल्या या भव्य मॅरेथॉन खुल्या जलतरण स्पर्धेत ठाण्याच्या स्नेहा लोकरे हिने सहा तास तेरा मिनिटात हे अंतर पार करून मुलींमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. यावेळी तिला रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. स्नेहाच्या या कामगिरीमुळे सर्वत्र तिचे कौतुक होताना पाहायला मिळतंय.
Go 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 go. Yes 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 yes.
tiger ना.
चल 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 टायगर चल.
सगळ्यात मोठा असता.
Tiger go tiger. हे बघ कसं आमच्या बोटी बरोबर चाललंय tiger.
Very good, very good Sneha. Keep it up, keep it up. मस्त मस्त, छान करते स्नेहा. एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी. मस्त मस्त स्नेहा.
टायगर हुशार.
येऊन येऊन येणार कोण, स्नेहा शिवाय आहे कोण?
Tiger go, tiger go.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.